नमस्कार. भावशेखरच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की तेवीस जुलै ही लोकमान्य टिळकांची जन्मतिथी आणि एक ऑगस्ट ही लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. आणि त्या निमित्तानं एक ऑगस्ट पासून, कारण तेवीस जुलैला अर्थसंकल्प आला होता आणि त्यामुळे त्याच्या संबंधातले आर्थिक विषय आपण त्या आठवड्यात घेतले. एक ऑगस्ट पासून आपण लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं भावशेखरचे काही भाग लोकमान्यांवरती करतोय. जसे की आपल्याला कल्पना आहे की एक, दोन, तीन ऑगस्ट हे तीन दिवस अर्थकारणी लोकमान्य असा एक समान सूत्र किंवा धागा पकडून आपण भावशेखरचे तीन भाग केले होते. आणि मग त्याचाच पुढचा पायरी किंवा पुढचा टप्पा म्हणून आताचे पुढचे तीन दिवस लोकमान्यांकडे एका वेगळ्या पद्धतीने पाहण्याचा माझा विचार आहे. व्यक्तिमत्वच ते इतकं मोठं आहे की ते एखाद्या कॅलिडोस्कोप सारखं झालंय. जसं आपण आपल्या हातांची रचना बदलावी किंवा तो कॅलिडोस्कोप थोडा हलवावा तशी ती नक्षी बदलते आणि हा मनुष्य त्याच्या आवाक्यापेक्षा असं म्हणणार नाही, पण त्याच्या आवाक्या इतका जरी मोठा दिसला नाही तरी आपल्याच नजरेमध्ये त्यांचे वेगवेगळे पैलू येतात. आत्ता झालं असं की तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की अलीकडच्या काही दिवसांमध्ये मी संभवामी युगे युगे किंवा धर्मसंस्थापनार्थाय या नावानं तीन दिवसाची व्याख्यानमाला दोन तीन ठिकाणी केली. त्याच्यात एक दिवस समर्थ रामदास, एक दिवस आद्य शंकराचार्य आणि एक दिवस भगवान परशुराम यांच्याविषयी मी बोललो. आणि तरी सुद्धा ह्या व्याख्यानमाला होऊन गेल्या असल्या तरी त्या निमित्तानं वेगवेगळं वाचन आजही सुरू आहे. आणि अशामुळे आता तर मला असं वाटायला लागलंय की भगवान परशुरामांवरती तीन दिवस, आद्य शंकराचार्यांवरती तीन दिवस आणि समर्थ रामदासांवरती तीन दिवस करता येईल. आणि आत्ता तेवीस जुलै ते एक ऑगस्ट ह्या टिळक सप्ताहाच्या निमित्ताने असेल, परंतु लोकमान्यांनी जेव्हा स्वामी विवेकानंदांवरचा मृत्यूलेख लिहिला त्याच्यामध्ये आद्य शंकराचार्यांबद्दलचा एक संदर्भ आला होता. आणि मग त्यातून असा एक मनामध्ये विचार आला की समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक आणि योगी अरविंद आणि लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंद असा काही तुलनात्मक विचार आज, उद्या आणि परवा आपल्या भावशेखरच्या या भागात मांडला तर हे तीनही व्हिडिओ, खरं म्हणजे हे टिळकांवरचे सर्व व्हिडिओ तुम्ही नेहमीसारखेच अत्यंत शांतपणाने, व्यवस्थितपणाने ऐका आणि अत्यंत मोकळेपणाने तुमचे अभिप्राय आणि प्रतिक्रिया कळवा. त्यानिमित्तानं अभ्यासाची एक वेगळी संधी मला उपलब्ध होईल या स्वार्थापोटी मी तुम्हाला ही विनंती करतोय.
आणि त्यामुळे आजचा भावशेखरचा तो विषय स-, लोकमान्य टिळक आणि समर्थ रामदास. गमतीनी पाहिजे तर आजचा, उद्याचा आणि परवाचा व्हिडिओ याचं सूत्र तौलनिक लोकमान्य आहे असं म्हणलं तरी चालेल. अर्थकारणी लोकमान्य झाले, त्याच्यानंतर तौलनिक लोकमान्य तीन दिवस करू आणि त्याच्यानंतर असेही लोकमान्य म्हणून चार दिवसाचा भाग करून ही टिळकमाला संपू किंवा पूर्ण करू. या दहा दिवसामध्ये प्रत्येकी वीस ते बावीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये लोकमान्य टिळकांचं सर्वांगीण व्यक्तिमत्व समाविष्ट होणार नाही याची मला पूर्ण जाणीव आणि कल्पना आहे. पण त्या माझ्या बुद्धीच्या आणि ज्ञानाच्या मर्यादा आहेत, लोकमान्यांच्या कर्तृत्वाला तर मर्यादाच नाही. आणि अशा पार्श्वभूमीवर आजचा भावशेखरचा विषय समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक. खरं म्हणजे अशा दोन व्यक्तिमत्वांची तुलना केली जाते ज्यांच्यामध्ये वरकरणी अनेक चांगली समान स्थळं दिसतात, पण होता होईतो ते समकालीन असतात असं बघितलं जातं. लोकमान्य टिळक आणि समर्थ रामदास यांच्या कार्यशैलीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साम्य जरूर दिसतं, पण ते समकालीन नाहीत. कारण समर्थ रामदासांचा कार्यकाळ आहे सोळाशे आठ ते सोळाशे एक्क्याऐंशी, तर लोकमान्य टिळकांचा काळ आहे तेवीस जुलै अठराशे छप्पन्न ते एक ऑगस्ट एकोणीसशे वीस. म्हणजे जवळजवळ अडीच तीन शतकाचं अंतर या दोघांच्या कार्यकाळामध्ये आहे. परंतु समर्थ रामदासांनी त्यांची जी वेगवेगळ्या ठिकाणी मठांची स्थापना आणि निर्मिती केली आणि तिथे नेमलेल्या मठाधिपतींच्या आदर्श संकल्पना किंवा त्यांचं आचरण कसं असावं, त्यांचं विचार कसे असावेत, त्यांचं लेखन कसं असावं याबद्दलच्या त्यांनी काही वेळोवेळी केलेल्या सूचना आणि संकल्पना आहेत. समर्थ रामदासांनी केलेल्या या मठांच्या आचारसंहितेवरचा एक भाग आपण शेखर चौसष्ट मध्ये केला होता आणि त्यामुळे त्याची पुनरुक्ती आत्ता करत नाही. परंतु आज भावशेखरमध्ये लोकमान्य टिळक आणि समर्थ रामदास अशी काही मर्यादित अर्थानं तुलना करताना मला त्या आचारसंहितेची राहून राहून आठवण होते. आणि मग सहज मनामध्ये आलं की ही जर मठाधिपतीची आचारसंहिता लोकमान्यांना लागू करायची झाली तर जर कदाचित लोकमान्यांचा कार्यकाळ हा समर्थ रामदासांचाच कार्यकाळ असता किंवा लोकमान्य हे समर्थांनी नियुक्त केलेले मठाधिपती असते तर कदाचित समर्थ रामदासांच्या सर्व मठाधिपतींमधले आदर्श मठाधिपती म्हणून लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा उल्लेख करावा लागला असता. कदाचित असंही असेल की समर्थ रामदास हे त्यांच्या काळाचे लोकमान्य टिळक होते आणि लोकमान्य टिळक हे त्यांच्या काळाचे समर्थ रामदास होते.
कारण समर्थ रामदासांचं त्यांच्या इतर समकालीन किंवा आजूबाजूच्या काळातील संतांच्या तुलनेमधलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की बाकीच्या संतांनी होता होई तो राजकारणाकडं स्पर्श केलेला नाही. समाजकारणाचा विचार जरूर केला, पण समाजकारणाचा विचार करत असताना रामदासांच्या समकालीन आणि तत्कालीन संतांनी राजकारणाविषयी भाष्य करणं, विशेषतः थेट भाष्य करणं मात्र टाळलं. रामदासांनी असं कोणतंही सोहेरसुतक राजकारणाविषयी पाळलं नाही, कारण या राजकारणापोटीच आमच्या समाजकारणावरती, समाजावरती, समाजाच्या सांस्कृतिक मूल्यांवरती अन्याय होतो आणि त्यामुळे धर्मकारण, समाजकारण, अर्थकारण आणि राजकारण या चारही सूत्रांची संगती समर्थांनी आपल्या कार्यातनं लावली. तसा विचार करायचा झाला तर लोकमान्य टिळकांच्या बाबतीतही असं म्हणता येईल, कारण असं म्हटलं जातं की गेले या अर्थाचाच स्वराज्य हा शब्द टिळकांच्या आधीच्या राजकारणाला किंवा भारतीय राजकारणाला माहिती होता. मिळवायचे अशा अर्थाचा स्वराज्य हा शब्द टिळकांनी सगळ्यात पहिल्यांदा उच्चारला. नची केळकर तर असं म्हणतात, नुसतं मिळवायचे नाही, मिळवायचेच अशा अर्थाने लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा शब्द तत्कालीन भारतीय जनमानसामध्ये रुजवला. आणि अर्थकारणी लोकमान्य अशा विषयावरचे तीन व्हिडिओ आत्ताच आपण एक दोन तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये Chandrashekhar Tilak या माझ्या याच युट्यूब चॅनलवरच्या याच भावशेखर मालिकेमध्ये पाहिलंय. आणि आपण असं म्हणलं की तत्कालीन राजकारण्यांपेक्षा टिळकांचं महत्वाची फरक असलेल्या गोष्टी दोन, एक म्हणजे पूर्ण वेळ राजकारण करणारा आणि तरीही चरितार्थासाठी राजकारणावर अवलंबून नसणारा पहिला भारतीय नेता म्हणजे लोकमान्य, आणि आंतरराष्ट्रीय अर्थकारण आणि आंतरराष्ट्रीय राजकारण याची भारतीय स्वातंत्र्याची लढ्याशी जोड घालणारा पहिला भारतीय नेता म्हणजे लोकमान्य टिळक. याचा जर विचार करायचा झाला तर समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक यांच्यामधलं साम्य प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अधोरेखित होतं. नची केळकर जसं म्हणतात की राष्ट्रीय सभा वीस वर्षाची होईपर्यंत त्यांच्या तोंडीही कधी स्वराज्य असा शब्द आला नव्हता, लोकमान्यांच्या प्रयत्नांमुळे तो घ्यावा लागला. हे समर्थ रामदास आणि लोकमान्यांचं जे कार्यशैलीतलं साम्य आहे ते जरूर विचारात घेण्याजोगं आहे. असाच विचार जर पुढे न्यायचा झाला तर समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक यांच्या कार्यशैलीमध्ये असलेलं साम्य याचा जरूर विचार केला पाहिजे. एकीकडे धर्माच्या अधिष्ठानावरती यांची नितांत श्रद्धा आहे, त्यांच्या वैयक्तिक भावनांमध्ये तर धर्माला स्थान होतच, पण त्यांच्या समाजकारणाबद्दलची त्यांची भूमिका अत्यंत स्पष्ट होती. दोघांचाही धर्मांधतेला विरोध आहे, धर्माला विरोध नाही. आणि त्यामुळेच दोघांनाही मुसलमान अनुयायी आहेत ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. या मुद्द्याची सविस्तर चर्चा आपण नंतरच्या टप्प्यावरती करूच, परंतु आपल्या कार्य उभारणीमध्ये दैनंदिन घटनांवरती या दोघांचंही असलेलं लक्ष हे या दोघांच्या कार्यशैलीतलं प्रचंड मोठं साम्य आहे. आणि त्यामुळे तत्कालीन आपल्या देशामध्ये समर्थांनी जवळजवळ एक हजाराहून जास्त मठांची स्थापना केली, कित्येक ठिकाणी मारुतीची स्थापना केली. अशाच पद्धतीनं मारुती मंदिर असतील, मठ असतील, यातनं तिथल्या तिथल्या जनतेला संघटित करण्याचा प्रयत्न ही समर्थ रामदासांची कार्यशैली आहे. या मंदिरातनं, या मठातून केवळ संघटन असा विषय नाहीये, तो तोपर्यंतच्या आपल्या धर्माच्या संस्कारांची आणि समाजांच्या बोथटलेल्या किंवा हळुवारपणानं अपमानित झालेल्या संवेदनांची जाणीव आणि पुनरुज्जीवन हे मठ आणि मंदिरातनं समर्थांनी केलेलं कार्य आहे. आणि अगदी बरोबर याच उद्देशानं लोकमान्यांनी शिवजयंती, गणपती उत्सव अशाही गोष्टीचा विचार केला का, हाही पाहिला पाहिजे. समर्थांच्या चरितार्थाच्या साधनांचा विचार समर्थ साहित्यात किंवा आयुष्यात केलेला नाही. समर्थ ज्या काळात कार्यरत होते त्याला ते धरूनही नाही. परंतु मगाशी मी म्हटलं तसं आपलं वैयक्तिक अर्थकारण आणि सामाजिक आणि राजकीय अर्थकारण याची लोकमान्यांनी केलेली फारकत आणि आपल्या वैयक्तिक अर्थार्जनाच्या साधनाचा आंतरराष्ट्रीय राजकारणाबरोबर साधनिक राजकारणाशी आणि अर्थकारणाशी लोकमान्यांनी घातलेली सांगड हे लोकमान्यांच्या कार्यशैलीचं मोठं वैशिष्ट्य आहे. त्या दृष्टिकोनातनं लॉ क्लासेस असतील, व्याख्यानं असतील, केसरी असेल, काउन्सिल असेल, काँग्रेस असेल, पुणे महापालिका असेल, अशा सर्व उपलब्ध व्यासपीठांचा आपल्या विचारांच्या प्रसारार्थ लोकमान्यांनी करून घेतलेला उपयोग हा लोकमान्य आणि समर्थ रामदास यांच्यामधल्या कार्यशैलीतलं प्रचंड मोठं साम्य आहे. आणि म्हणून तर चिरोल खटल्यातला चिरोलचा वकील कार्सन यांनी लोकमान्यांचं वर्णन करताना असं म्हणलं की ब्रिटिश राजवटीविरुद्ध असंतोष निर्माण करण्यासाठी एकही साधन लोकमान्यांनी वगळलं नाही. कदाचित समर्थ रामदासांच्या कार्यशैलीचंही असंच वर्णन करता येईल. साहजिकच कालानुसार समर्थांचा शत्रू ही यवनी राजवट होती आणि लोकमान्यांचा लढा हा ब्रिटिश राजवटीविरुद्ध होता. परंतु आपल्या देशाबाहेरून आलेल्या या आक्रमकांच्या बरोबरीनं आपल्या देशांतर्गत पण देशविघातक कृतींकडे या दोघांनीही वारंवार नेमलेलं किंवा वेधलेलं लक्ष हेही समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक यांच्या कार्यशैलीतलं साम्य आहे.
आणि हे करत असताना जातीपातीचा, धर्माचा अवसर आणि अडथळा येणार नाही याची त्यांनी घेतलेली काळजी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जसा त्यांच्या विचारसंहितेतली ही साम्य आहेत तशी त्यांच्या आचारसंहितेतली साम्य ही लक्षात घेण्याजोगी आहेत. समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक हे म्हणजे ब्राह्मणो फिरता बरा याची अत्यंत उत्कृष्ट उदाहरण आहेत. आद्य शंकराचार्य असू देत, भगवान परशुराम असू देत, समर्थ रामदास असू देत, लोकमान्य टिळक असू देत, या माणसानी आपल्या आयुष्यभर देशभर केलेल्या भ्रमणातून विचारलेली मूल्य आणि स्वीकारलेली मूल्य ही खरं सांगायचं म्हणजे आजच्या सर्व्हिस सेक्टर ओरिएंटेडच्या जमान्यामध्ये सुद्धा एखाद्या उत्कृष्ट पासवर्ड सारखं काम करतील याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. लोकमान्य जसं त्यांच्या एका अग्रलेखामध्ये म्हणतात तसं वेगवेगळ्या राजवटींखाली वेगवेगळ्या ठिकाणी फिरल्याशिवाय वेगवेगळ्या संस्कृतींवर झालेलं संवर्धन आणि संघर्ष याची जाणीव होत नाही. संघर्षाची संकल्पना आली की संक्रमणाची बीज दिसतात आणि त्यातून संवर्धन होत राहतं. ही लोकमान्यांची विचारसरणी आणि समर्थांची विचारसरणी तंतोतंत जुळणारी आहे. मग याची शब्दबद्धता आणि त्याच वेळेला सद्यकालीन परिस्थितीवरचा उपाय या दृष्टिकोनातनं दोघांनीही केलेलं विपुल लेखन, रामदासांनी केलेली प्रवचनं आणि लोकमान्यांनी केलेली भाषणं आणि व्याख्यानं किंवा लोकमान्यांनी केसरीमधनं लिहिलेले अग्रलेख आणि प्रासंगिक लेख या दोन्ही गोष्टींना असलेली ही तात्विक आणि आचारशील बैठक ही लोकमान्य आणि समर्थ रामदास यांच्याबद्दलची अत्यंत मोठी साम्यस्थळं आहेत याविषयी आपल्या कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. त्याच वेळेला त्यांच्या त्यांच्या काळामध्ये समर्थांच्या बरोबरीने किंवा समर्थांच्या व्यतिरिक्त अनेक जण आपली आपली कार्य करत होती. प्रत्येकाची कार्य करायची पद्धत वेगळी असेल, त्याची वेग वेगळा असेल, आवेग वेगळा असेल, प्रवेग आणि प्रभाव वेगळा असेल. अशीच परिस्थिती लोकमान्यांच्या बाबतीत होती. इथे समर्थ रामदास आणि लोकमान्यांमध्ये जाणवणारं साम्य असं आहे की या दोघांनाही समकालीनांबद्दल तटस्थता आहे. त्यांचे प्रत्येक मुद्द्यावरती सहमत असेल अशातला भाग नाही, परंतु त्यांचं जेवढं काम होत असेल ते तर होऊच दे, आपली विचारशैली मांडत असताना होता होई तो समकालीनांबद्दल तटस्थता बाळगू, पण त्यांच्यावर टीका करणार नाही. अगदीच डोक्यावरनं पाणी गेली तर गोष्ट वेगळी. हीच कार्यशैली दोन्ही ठिकाणी दिसते. या बाबतीत समर्थांनी तुकारामांबद्दल दाखवलेली तटस्थता आणि त्याच वेळेला समर्थांनी तुकारामांबरोबर दाखवलेली आत्मीयता या दोन्ही गोष्टींचा विचार करू.
लोकमान्यांबद्दल असा विचार करत असताना लोकमान्यांचे महाराष्ट्रातले समकालीन राजकारणी म्हणजे ग- आगरकर असतील, गोखले असतील, रानडे असतील यांच्याबद्दलचाही विचार जरूर करू. समर्थांनी तुकारामांविषयी लिहिलेलं आणि तुकारामांनी समर्थांविषयी लिहिलेलं अशाची तुलना आपण शेखर चौसष्टच्या एका भागामध्ये केले. टिळकांचे आगरकरांच्या मृत्यूच्या वेळेला त्यांच्याशी वैचारिक मतभेद जरूर होते. मधल्या काही काळामध्ये दोघांनीही एकमेकांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती टीकाही केलेली होती. परंतु आगरकरांच्या मृत्यूसमयी त्यांच्या आजारपणाची तीव्रतेची बातमी कळता क्षणी सिंहगडाहून आगरकरांच्या घरी थेटपणाने जाणारे टिळकही आपण पाहिलेत. आगरकरांच्या मृत्यूनंतर त्यांच्यावरती फार अत्यंत भावनाशीलतेनं मृत्यूलेख लिहिणारे टिळकही पाहिलेत. टिळक आणि रानडे, टिळक आणि गोखले यांनीही परस्परांच्या बुद्धिमत्तेविषयी केलेला आदर पाहिला की समकालीनांविषयी तटस्थता, पण त्याच वेळेला त्यांच्या कार्याविषयीची आत्मीयता आणि त्यांच्या हेतूबद्दलची निसंदिग्धता हे समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक यांच्या विचारसंहितेतलं महत्वाचं साम्य आहे. दोघांच्या विचारसंहितेतलं दुसरं अजून एक साम्य म्हणजे दोघांनीही देवभक्ती आणि देशभक्ती यांच्यामध्ये कुठंही फरक केलेला नाही. म्हणजे जसं सावरकर म्हणतात की देहाकडनं देवाकडे जाताना वाटेत देश लागतो, सावरकरांच्या या विधानामध्ये टिळकांची आणि समर्थांची स्फूर्ती असावी असं वाटलं तर राग येऊ नये, अशाच पद्धतीची समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळकांची विचारसंहिता आहे. आणि एक वेगळं साम्य या दोघांच्या आचारसंहितेत आहे. अनेक गोष्टींबाबतीत त्यांचं वाक्य सांगायचं झालं तर समर्थांच्याच एका साहित्यकृतीचा विचार करावा लागेल. काही ठिकाणी समर्थ म्हणतात काही करावे काही करवावे, काही विवरावे काही विवरवावे. अगदी बरोबर अशीच शैली लोकमान्यांची आहे की नाही? जसं लोकमान्य टिळक आणि क्रांतिकारक या पुस्तकामध्ये यदी फडके म्हणतात तसं क्रांतिकारकांचा सदासर्व काळ छुपा आणि उघड दोन्हीही पद्धतीचा सर्वार्थानं पाठीराखा म्हणजे लोकमान्य बाळगंगाधर टिळक. सावरकरांनी टिळकांविषयी म्हणताना दिवसा पाहिलेले आणि रात्री भेटलेले लोकमान्य वेगळे असतात हा उल्लेख, किंवा सावरकरांनी टिळकांविषयी केलेलं वाक्य की आम्ही क्रांतिकारक ही खडगाचं पात आहे पण आमच्या खडगाची मूठ म्हणजे लोकमान्य टिळक आहेत. ही मूठ जितकी भक्कम असते तितकं पात जास्त लवलवतं यातनं. आणि म्हणूनच बावीस जून अठराशे सत्त्याण्णव या सिनेमामध्ये गोंद्या आला रे आलाच्या यशस्वी आरोळीनंतर फक्त गणेश खिंडीतला गणपती पावला हा निरोप लोकमान्यांनाच गेला आणि आता काही दिवस शांत राहा हाही निरोप लोकमान्यांनीच दिला, असेही प्रसंग समर्थांच्या बाबतीत जाणवतात. या दोघांच्यातला विचार करण्याजोगा आहे.
आज मी तिला मागे वळून पाहताना लोकमान्य टिळक आणि समर्थ रामदास यांचा जर विचार करायचा झाला तर त्यांच्या कॅचमेंट एरियाचा विचार करू. मी परवाच अर्थकारणी लोकमान्य या विषयावरती बोलताना म्हणलं तर की समर्थ रामदासांच्या मारुतीच्या स्थापनेतल्या तीन जिल्ह्यांचं प्राबल्य आहे आणि आजही लष्कर भरतीमध्ये महाराष्ट्रातनं बरोबर त्याच तीन जिल्ह्यातनं नव्वद टक्क्याहून जास्त भरती होते, ते म्हणजे सातारा, सांगली आणि कोल्हापूर. असा जर विचार करायचा झाला तर लोकमान्यांचा कॅचमेंट एरिया म्हणजे विदर्भ आहे का? बेळगाव धारवाड सारखा कर्नाटकचा काही भाग आहे का? आणि आजही बंगाल आहे का? याचा विचार करावा लागतो. आजही ममता बॅनर्जींच्या बंगालमध्ये विधानसभा निवडणुकांच्या हिंसक पार्श्वभूमीवरती जाधवपूर युनिव्हर्सिटीमधल्या ईश्वरचंद्र विद्यासागरांच्या पुतळ्याची तोडफोड होते, पण त्याच्यापासनं काही पावलांवर असलेल्या लोकमान्यांच्या पुतळ्यावरती ओरखडाही उठत नाही. हे कॅचमेंट एरियाचं वेगळं लक्षण असतं का? आणि कदाचित त्यांच्या या यशस्वीतेमागचं कारण मी मगाशी म्हटलं तसं ब्राह्मणो हिंडतो फरा या नात्यानं सामाजिक मानसिकतेचा सतत हिंडून आणि फिरून आढावा घेण्याची क्षमता, सवय आणि यंत्रणा हे लोकमान्य आणि समर्थ रामदास यांच्यामधलं साम्य आहे का? हा कदाचित एका स्वतंत्र भावशेखरचा भाग होईल, म्हणून आत्ता मधात पुढच्या मुद्द्यांवरती जातो. समर्थ रामदास काय किंवा लोकमान्य टिळक काय, दोघांचेही स्वतःचे स्वतंत्र असे मार्ग त्यांची त्यांची माहिती गोळा करण्याचे होते. लोकमान्यांनी या दृष्टीनं त्यांच्या वैयक्तिक जीवनात चालू ठेवलेल्या लॉ क्लासेसचं फार मोठं साम्य आहे. लॉ क्लासेसमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना केवळ तत्कालीन कायदा शिकवला आणि स्वतःचा कायदा, त्याची समज आणि सवय दृढ केली इतकंच नव्हे, तर या विद्यार्थ्यांना कायदा शिकवता शिकवता नवीन राजकारणी केले. या विद्यार्थ्यांनी देशभरामध्ये आपली लॉ प्रॅक्टिस केली आणि स्थानिक घटना लोकमान्यांना त्यांच्या माध्यमातून कळत राहिल्या का? आणि मग याच्या आधारावरती लोकमान्य आणि समर्थांची चतुस्सूत्री ही विचारात घेण्याजोगी आहे. समर्थांची चतुस्सूत्री भक्ती, शक्ती, युक्ती आणि मुक्ती आहे. मी पुन्हा म्हणतो, समर्थांची चतुस्सूत्री भक्ती, शक्ती, युक्ती आणि मुक्ती आहे, तर लोकमान्यांची चतुस्सूत्री स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण आहे. या दोघांच्याही स्वराज्य संकल्पनेतलं साम्य हेही विचारात घेण्याजोगं आहे. शिक्षण आणि बलसामर्थ्य या दोघांवरती त्यांनी दिलेला जोर हा आहे. खरं सांगायचं म्हणजे या दोघांची चतुस्सूत्री आणि या दोघांची शिक्षण व्यवस्था हा व्याख्यानाचा विषय आहे. वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ते बसवणं कठीण आहे. आता पुढचे काही मुद्दे अगदी त्रोटक स्वरूपात घेऊ आणि या व्हिडिओचा समारोप करू. रामदासांची कुळपरंपरा ईश्वर दर्शन, तर लोकमान्यांची गुणपरंपरा कुळपरंपरा गणित आणि संस्कृत. समर्थांचं मूळ नाव नारायण, लोकमान्यांचं मूळ नाव बाळ.
समर्थांचं प्रसिद्ध नाव समर्थ रामदास, लोकमान्यांचं प्रसिद्ध नाव लोकमान्य टिळक. दोघांचीही वृत्ती एका वेगळ्या अर्थी आनंदवन भुवनी, परंतु दोघांच्या आनंदवन भुवनाची संकल्पना मात्र वेगळी. रामराज्याला समर्थ आनंदवन भुवन म्हणतात, तर स्वराज्य ते सुराज्य या प्रवासाला लोकमान्य आनंदवन भुवन म्हणतात. त्या आनंदवन भुवनासाठी मार्ग मात्र दोघांचा एक, बळ, बुद्धी आणि चिकाटी. त्या दोघांचंही लेखन एरवी सहज आणि सोपं, परंतु समर्थांच्या बाबतीत आत्माराम हा या एरवीच्या सहज सोप्या लेखनाला अपवाद, तर लोकमान्यांच्या बाबतीत गीता रहस्य हा त्यांच्या एरवीच्या सहज सोप्या लेखनाला अपवाद. टिळकांची लेखनशैली कशी होती याच्याबाबत गोविंद तळवलकरांनी लिहिलेल्या बाळगंगाधर टिळक या पुस्तकातलं एक वाक्य मला सांगावं असं वाटतं. त्याचा थोडासा दाखला नची केळकरांनी दिलेल्या तीन कालखंडांमध्ये आहे. नची केळकरांनी त्या तीन खंडात्मक चरित्रामध्ये असं लिहिलंय की टिळक जेव्हा मंडालेहून सुटू सुटून आले त्यावेळेला केसरीचं संपादक पद हे केळकरांकडे होतं आणि म्हणून टिळकांच्या सुटका या बातमीवरतीच पुढचा अग्रलेख केळकरांनी लिहिला. केळकर मुळातले साहित्यिक, नाटककार, त्यामुळे अत्यंत नाट्यपूर्ण शैलीतले असा अग्रलेखाला त्यांनी शीर्षक दिलं होतं. तो अग्रलेख टिळक केसरीवाड्यात परत आलेले असल्यामुळे त्यांनी बघायला टिळकांना दिला. टिळकांनी अग्रलेखामध्ये काहीही बदल केला नाही, कारण संपादकीय स्वातंत्र्य केळकरांना पूर्णपणाने देण्यावर टिळकांचा विश्वास होता. टिळकांनी फक्त ते नाट्यपूर्ण शीर्षक बदललं आणि टिळक सुटले एवढंच लिहिलं. याचा दाखला देत गोविंद तळवलकर बाळगंगाधर टिळक या पुस्तकात म्हणले की टिळकांच्या लेखनशैलीचं वैशिष्ट्य म्हणजे टिळकांची लेखनशैली ही वेरूळच्या लेण्यासारखी आहे. त्याच्यामध्ये अजिंठ्याच्या लेण्यासारखं कोरीव काम नाही, तर वेरूळच्या लेण्यासारखी भव्यता आणि सामर्थ्य आहे. ठसठशीत शब्दरचना, मोजक्या शब्दांचं वाक्य आणि थेट रोखठोक शैली हे टिळक आणि समर्थ रामदास या दोघांच्या लेखनशैलीतलं साम्य आहे असं मला स्वतःला वाटतं. हल्लीच्या परिभाषेत बोलायचं झालं तर लोकमान्य टिळक आणि समर्थ रामदास हे एका वेगळ्या अर्थी करिअर प्लॅनिंगचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण आहे. असा एक स्वतंत्र व्हिडिओ नंतरच्या काळात जमलं तर जरूर करू. कार्यकर्त्यांचा लोभ, शब्दांवर भर पण शस्त्राचं वावडं नाही, अशा अनेक गोष्टीतनं आणि त्याही पेक्षा या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा म्हणून समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक यांच्यातला खरा साम्याचा मुद्दा म्हणजे दोघांनीही दिलेला उद्योजकतेवरती भर, दोघांनीही दिलेला सैन्यबळावर भर आणि दोघांनीही दिलेला शिक्षणाकडे लक्ष आणि त्या शिक्षणातनं साधण्यासाठी राष्ट्रीयत्व हे ठेवलेला उद्देश किंवा ध्येय, या चार गोष्टी लोकमान्य टिळक आणि समर्थ रामदास यांच्यावरच्या साम्य आणि फरकातले मुद्दे आहेत. आणि म्हणून मला असं वाटलंय की भावशेखरच्या या भागामध्ये तौलनिक लोकमान्य असा विषय मांडताना या व्हिडिओचा विषय समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक असा असावा. खरं म्हणजे हा विषय एक संपूर्णपणाने तास दीड तासाच्या व्याख्यानाचा आहे. मर्यादित वेळेमध्ये यातल्या काही मुद्द्यांचा समावेश केलाय. आपल्या अत्यंत मनमोकळेपणाने या व्हिडिओवरचा अभिप्राय आणि प्रतिक्रिया जरूर नोंदवा. म्हणून तौलनिक लोकमान्यच्या पहिल्या भागामध्ये आज समर्थ रामदास आणि लोकमान्य टिळक. भावशेखर, मनपूर्वक धन्यवाद.